हॅलो एव्हरीवन, मी Aniket Kadam, Shauryaveer NDA Academy Nanded. आणि जसं की आपल्याला SPI आणि GSPI एक्झामबद्दल थोडीफार आयडिया आहे, जे की मी आता अगेन सांगेल. आपण एक व्हिडिओ पण टाकलेला आहे SPI आणि GSPI एक्झामबद्दल, त्याच्या अगोदरचा व्हिडिओ आहे तो तुम्ही पाहू शकता. ठीक आहे, त्याची नोटिफिकेशन ही आलेली आहे आणि याच्यासाठी 10वीमध्ये आता करंट 10वीची जी बोर्ड एक्झाम देणार आहेत ते मुलं एलिजिबल आहेत आणि ही नोटिफिकेशन आता आउट झालेली आहे आणि तुम्ही फॉर्म भरण्यासाठी आता एलिजिबल आहात. ठीक आहे, तर आज आपण नोटिफिकेशन इन डिटेलमध्ये स्टडी करणार आहात, वाचणार आहात. त्याच्या थ्रू तुम्हाला समजेल की काय सिलेबस असणार आहे, काय एलिजिबिलिटी क्रायटेरिया असणार आहे, ही एक्झाम कशासाठी आहे, ऑल that. ठीक आहे, ही आहे notification. Notification for admission SPI and GSPI both, दोन्हीची पण नोटिफिकेशन आहे याच्यामध्ये. ठीक आहे, आता हे SPI आणि GSPI काय असतं पहा इथे. In order to encourage the boys and girls from Maharashtra to join defence forces as a officer, Government of Maharashtra has established Service Preparatory Institute for boys at Chhatrapati Sambhajinagar and Services Preparatory Institute for Girls at Nashik. ठीक आहे, तर म्हणजे NDA मध्ये महाराष्ट्रातले मुलं जाण्यासाठी, त्यांना एनकरेज करण्यासाठी हे दोन इन्स्टिट्यूट ओपन केलेले आहेत. एक बॉईजसाठी आहे संभाजीनगरला आणि दुसरी जी आहे ती गर्ल्ससाठी आहे नाशिकला. अंडरस्टूड? आणि याच्यामध्ये ऑनलाईन जे ऍप्लिकेशन आहेत, जे आता 50th course of boys, ती 50वा कोर्स आहे हा SPIचा, त्याच्यासाठी ऍप्लिकेशन्स आता आलेले आहेत. 50th course for boys आणि SPI girls जे आत्ताच रिसेंटली इस्टॅब्लिश झालेला आहे तो 4th course आहे, त्याच्यासाठी ऍप्लिकेशन आता आलेले आहे 2026 अकॅडमिक इयरसाठी, जे जून पासून स्टार्ट होणार आहे तुमचं 11चा 2026 अकॅडमिक. ठीक आहे, आणि कोण कोण एलिजिबल आहे याच्यामध्ये? डोमॅसिल ऑफ महाराष्ट्र, महाराष्ट्राचे जेवढे पण 10th क्लासचे स्टुडंट आहेत ते एलिजिबल असतील. त्याच्यासोबत कुठले कुठले Bidar, Belgaum, Karwar district of states of Karnataka, J border districts आहेत कर्नाटका आणि महाराष्ट्राचे, ठीक आहे, तर त्या बीदर, बेलगाव आणि कारवार हे पण एलिजिबल असतील मुलं. आणि यांचा जो बर्थ इयर आहे ते डेट ऑफ बर्थ बिटवीन काय असायला पाहिजे, 2 ऑफ जॅन 2009 ते 1 जॅन 2012 याच्या इन बिटवीन जर का मुलं असतील तर ते मुलं एलिजिबल आहेत हे SPIचा फॉर्म भरण्यासाठी. ठीक आहे, अंडरस्टूड. आणि ते 11वीला जाण्यासाठी एलिजिबल असले पाहिजेत, म्हणजे 10वीची बोर्ड एक्झाम पास जाऊन 11वीमध्ये ते गेले पाहिजेत. ठीक आहे, तर ही एलिजिबिलिटी क्रायटेरिया आहे. आणि फिजिकल स्टँडर्ड, आता जसं एनडीए, एनडीए म्हणजे काय, आर्मी, नेव्ही, एअरफोर्समध्ये तुम्ही ऑफिसर बनणार, त्याच्यासाठी तुम्हाला तिथे ट्रेन करतायत, तर काहीतरी फिजिकल क्रायटेरिया असायला पाहिजेत. तर फिजिकल क्रायटेरियाज, फिजिकल स्टँडर्ड्स काय आहेत त्याच्यामध्ये, की गर्ल्सची हाईट आहे ती असायला पाहिजे 152 सेंटीमीटर, ठीक आहे. आणि बॉईजची जी हाईट आहे ती असायला पाहिजे 157 सेंटीमीटर. बॉईजसाठी 157, गर्ल्ससाठी 152 सेंटीमीटर, ठीक आहे. आणि त्याच्या व्यतिरिक्त जसे एनडीएचे फिजिकल क्रायटेरिया आहेत की कुठला मेजर डिसीज नसायला पाहिजे, overweight, underweight, that are the criterias, ठीक आहे. हे एकदा तुम्ही पाहू शकता. रिटन एक्झाम जी आहे, eligible candidates will be required to undergo written exam on 5th April 2026. म्हणजे तुमची एक्झामची डेट पण याच्यामध्ये त्यांनी सांगितलेली आहे. ती एक्झाम कधी आहे? 5 एप्रिल 2026 ला तुमची ही एक्झाम होणार आहे. म्हणजे जस्ट आफ्टर the boards तुम्हाला काही गॅप भेटणार आहे, 14-15 दिवसाचा गॅप भेटेल आणि त्याच्यानंतर तुमची ही SPI ची एक्झाम असेल. आता या एक्झाममध्ये question paper will be in English, इंग्लिशमध्ये पेपर असणार आहे. Based general ability 75 questions, English based असेल. 75 क्वेश्चन्स कशाचे असतील? जनरल अबिलिटीचे फॉर 600 मार्क्स. आणि मॅथमॅटिक्सचे पण, sorry, mathematics 75 questions, general ability 75 questions, total questions किती झाले? 150 क्वेश्चन्स. आणि मार्क्स किती झाले? 600 मार्क्स झाले. एव्हरी राईट आन्सरसाठी, करेक्ट आन्सरसाठी काय असतील? 4 मार्क्स असतील. आणि एव्हरी रॉंग आन्सरसाठी काय असेल? -1 मार्क असेल. अंडरस्टूड? निगेटिव्ह मार्किंग या एक्झाम मध्ये असणार आहे. The written examination will be generally based on the state board and CBSE syllabus for class 8 to 10. जे काय असेल तुमचा एनसीआरटीज, तुम्ही असं कन्सिडर करू शकता, तुम्ही एनसीआरटीज रीड करणार आहात 8वी ते 10वी पर्यंतचे, तोच सिलेबस तुमचा SPI एक्झामला असणार आहे. आणि सक्सेसफुल कॅन्डिडेटला काय असेल, त्यांचा इंटरव्ह्यू असेल आणि मेडिकल असेल. म्हणजे जसं एक्झाम क्लिअर झाली त्याच्यानंतर एक छोटासा इंटरव्ह्यू असणार आहे तुमचा आणि मेडिकल असणार आहे आणि त्याच्यानंतर सिलेक्शन. अंडरस्टूड? तर हे जे ऍप्लिकेशन आहे is available, काय कुठली वेबसाईट आहे? www.spiaurangabad.com. इथे तुम्ही ऍप्लिकेशन करू शकतो. हे बॉईजसाठी spiaurangabad.com, ठीक आहे. आणि गर्ल्ससाठी जी आहे www.girlsspinashik.com, इथे जाऊन तुम्ही ऑनलाईन ऍप्लिकेशन फिल करू शकता. त्याची जी फीस असणार आहे ती 450 रुपये फीस असेल, ठीक आहे. आणि ऍप्लिकेशन जे क्लोज होणार आहे, ह्याची लास्ट डेट जी आहे 28 फेब आहे. बट I must suggest की I will suggest की तुम्ही याचा जास्तीत जास्त अगोदर फॉर्म फिल करून घ्यायचा आहे, कारण 28 फेब्रुवारीच्या अगोदर जस्ट सम डेज बिफोर थोडेसे इंटरनेटमध्ये प्रॉब्लेम्स येतात, ठीक आहे. तर त्याच्यामुळे तुम्ही आत्ताच याच मंथमध्ये हे करून घ्यायचं आहे आणि तुमचे जे डाउनलोड्स फिल करून घ्यायचे, जे हॉल तिकीट येतील ते 23 मार्चपर्यंत तुमचे हॉल तिकीट येतील आणि तुम्ही मग नंतर फर्दर एक्झामसाठी एलिजिबल असणार आहात. अंडरस्टूड? नोटिफिकेशन आलेली आहे. ही एक गोल्डन अपॉर्च्युनिटी आहे. महाराष्ट्रातल्या जेवढे पण 10thमध्ये मुलं आहेत आता, त्यांनी हा मस्ट फिल करायला पाहिजे फॉर्म, कारण ही एक्झाम पण तुमची बोर्ड एक्झाम नंतर आहे. रिमेंबर, ते तुम्हाला डिस्टर्बन्स नाहीये. बोर्ड एक्झामच्या नंतर काही गॅप असेल तेव्हा तुम्ही रिव्हिजन करू शकता आणि परत मग तुम्ही ही एक्झाम देऊ शकता. जर का तुम्ही सिलेक्ट झालात तर तुमची 11th आणि 12th ही जी आहे free of cost Government of Maharashtra करून करून घेतल्या जाईल आणि तिथे तुम्हाला रिटायर्ड ऑफिसर्स, आर्मी ऑफिसर्स कडून ट्रेनिंग भेटणार आहे. म्हणजे जेणेकरून तुमचे NDA मध्ये सिलेक्शनचे चान्सेस जे आहेत ते हायर चान्सेस असतील more than the private institute. तिथे तुम्हाला SSB ची प्रिपरेशन होईल, म्हणजे जे इंटरव्ह्यू प्रिपरेशन असते, NDAचा जो इंटरव्ह्यू असतो त्याची प्रिपरेशन तुमची स्टार्टिंग पासूनच होईल. तिथे तुम्हाला लीडरशिप स्किल्स शिकवल्या जातील. तर हा एक अपॉर्च्युनिटी ज्यांनी मिस नाही करायला पाहिजे, स्टुडंटनी मिस नाही करायला पाहिजे, that I will suggest. आणि तुम्हाला याच्याबद्दल अगेन काही इन्फॉर्मेशन माहिती हवी असेल, इन्फॉर्मेशन काही पण रिगार्डिंग म्हणजे सिलेबस काय असणार आहे सर, मी कुठून स्टार्ट करायचं आहे, असे क्वेश्चन्स असतील तर you can connect to us. आमची अकॅडमी आहे Shauryaveer NDA Academy, भाग्यनगरला offline we are available and also you can contact us. तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सगळे डिटेल्स भेटतील आणि इवन तुम्हाला ही नोटिफिकेशन पण आम्ही अटॅच करू डिस्क्रिप्शनमध्ये आणि तुम्ही तिथून फॉर्म फिल पण करू शकता. Thank you.